मित्र हो, देगलूर शहरामध्ये एकूण तेरा हजार घर आहेत आणि नळपट्टी आहे दोन हजार रुपये. तेरा हजार रुपये गुणिले दोन हजार रुपये केलो तर दोन करोड साठ लाख रुपये आपण नगरपालिकेला कर भरतो. त्यात कमर्शियल कनेक्शन वेगळे पैसे आहेत. एवढ्या पैशाचा वापर योग्य प्रकारे होतो का, हा प्रश्न देगलूर शहरातल्या प्रत्येक नागरिकाला पडलं पाहिजे. मित्र हो, आपली दुसरी एक बाजू आहे. आपण आपल्या वार्डाच्या हितासाठी निवडलेला लोकप्रतिनिधी, ही घटना आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. एक प्रतिनिधी आपण निवडून देतो म्हणजे आपले येणारे पाच वर्ष आपल्या घरामधील एखादी ज्येष्ठ व्यक्ती आपल्यासाठी जेवढं काम करतो तेवढ्याच ताकदीने काम आपला नगरसेवक आपल्या वार्डासाठी करीत असतो.